नमस्कार, मी सुष्मिता प्रथमेश इंगळे, इंगळे साडी हाऊस, स्टेशन रोड, कोल्हापूर येथून तुमचं सर्वांचं एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करते. तर आता संक्रांत जवळ येतच आहे, त्यामुळे संक्रांतीसाठी ब्लॅक कलरमध्ये आपल्याकडे वेगवेगळी व्हरायटी आहे साड्यांची. तर मी तुम्हाला आज ती दाखवणार आहे आणि प्रत्येक साड्यांची वेगवेगळी रेंज आहे. तर मी आज एक एक करून दाखवते तुम्हाला. फक्त हा व्हिडिओ स्पेशल ब्लॅक साड्यांसाठीच असणार आहे. तर चला व्हिडिओला स्टार्ट करूया. तर पहिला पॅटर्न आहे तो आहे ढाका silk आणि याची प्राईज आहे अठराशे पन्नास रुपये. तर ऑल ओव्हर अशी साडी येणार ही. हे बघा, छान अशी साडी आहे. गोल्डन कलरचा काठ आहे त्याला, कॉन्ट्रास्ट गोल्डन बुट्टी येणार आणि खाली साडीला छान अशी डिझाईन येणार, मोराची डिझाईन आहे. हे बघा, आणि हा आहे तो साडीचा पल्लू आहे. तर मी घेऊन दाखवते तुम्हाला. याच्यावर कॉन्ट्रास्ट तुम्ही गोल्डन असं ब्लाऊज घालू शकता आणि सुंदर अशी छान मोराची डिझाईन आहे आणि अशी ऑल ओव्हर बुट्टी येणार. आणि याचं ब्लाऊज जे आहे ते आहे असं ब्लॅकच ब्लाऊज येणार रनिंगमध्ये. पुढचा पॅटर्न आहे तो आहे खण पॅटर्न. तर याला कॉन्ट्रास्ट ब्लू काट आहे with golden border. All over sari अशी प्लेन येणार आणि हे आहे ते त्याचं पल्लू येणार. पल्लूला छान असे टॅझल्स येणार आणि कॉन्ट्रास्ट मरूनमध्ये ब्लाऊज येणार याला. आणि याची प्राइस आहे चौदाशे रुपये. हा बघा, एकदम सिंपल आणि छान असा रनिंगमध्ये पॅटर्न आहे आणि हा आहे तो पल्लू आहे. पुढचा पॅटर्न आहे तो आहे कॉटन silk. याची प्राइस आहे एकोणीसशे रुपये. तर ह्याच्यावरती कॉपर डिझाईन येणार आणि ऑल ओव्हर असे मोटिफ प्रिंट येणार आहे बघा. आणि एकदम लाईट वेट साडी आहे ही. हे बघा, हा पूर्ण भरलेला असा पल्लू येणार आणि कॉन्ट्रास्टमध्ये डिझायनर ब्लाऊज पीस येणार.
तर मी तुम्हाला घेऊन दाखवते. हा बघा, एकदम सुंदर पॅटर्न आहे आणि आहे तो पल्लू आहे आणि याची प्राईस आहे एकोणीसशे रुपये. तर पुढचा आहे तो आहे बनारसी सिल्कमध्ये येणार. याची प्राईस आहे सोळाशे पन्नास रुपये. तर याला ऑल ओव्हर बुट्टी येणार आणि एकदम लाईट वेट पॅटर्न आहे हा. silk जरी असला तरी एकदम लाईट वेट आहे. असं काट येणार. हा आहे तो ह्याचा पल्लू येणार आणि ऑल ओव्हर अशी बुट्टीमध्ये साडी येणार. आणि हा आहे तो ह्याचा ब्लाऊज पीस येणार. याच्यावर तुम्ही प्लेन ब्लॅक किंवा असं कॉन्ट्रास्ट वगैरे यूज करू शकता, एकदम छान दिसणार. आणि याची प्राईस फक्त सोळाशे पन्नास रुपये आहे. एकदम लाईट वेट पॅटर्न आहे हा आणि तुम्ही अगदी इझिली कॅरी करू शकता. तर पुढचा आहे तो आहे चंदेरी आहे. तर याची प्राईस आहे सहा हजार सातशे पन्नास रुपये. तर याच्यावर ऑल ओव्हर अशी असे बुट्टे येणार विथ कॉन्ट्रास्ट रेड आणि गोल्डन काट. बघू शकता लायनिंगमध्ये रेड कॉन्ट्रास्ट आहे. हा येणार तो पूर्ण भरलेला पदर येणार, छान असा भरलेला पल्लू येणार आणि ऑल ओव्हर साडी अशी येणार. आणि ह्याचा ब्लाऊज पीस पण ब्लॅकमध्येच रनिंगमध्ये येणार. तर मी तुम्हाला घेऊन दाखवते. हा बघा, एकदम रिच दिसतंय चंदेरी आणि एकदम लाईट वेट आहे. तर पुढचा आहे तो पण चंदेरीचा आहे. ह्याची प्राइस आहे सिक्स थाउजंड, सहा हजार रुपये. कॉन्ट्रास्ट काट येणार, हा पल्लू येणार आणि ऑल ओव्हर साडी अशी येणार बुट्ट्यांमध्ये आणि एकदम लाईट वेट साडी आहे, बघू शकता तुम्ही. आणि कॉन्ट्रास्ट गोल्डन येणार. बघा, पुढचा आहे तो आहे कॉटन silk आहे. तर याची प्राइस आहे सोळाशे चाळीस रुपये. ऑल ओव्हर ह्याला बुट्टी येणार, हा सुंदर असा पल्लू येणार त्याचा आणि ऑल ओव्हर साडी जी आहे ती अशी बुट्ट्यांनी भरलेली येणार आणि काठसुद्धा एकदम नाजूक आहे, बघू शकता तुम्ही. आणि हे फॅब्रिक कॉटन silk आहे.
आणि एकदम अंगाबरोबर बसणार आणि at the same time fancy पण पॅटर्न आहे. सुंदर अशी साडी आहे आणि एकदम ड्रेप केल्यावर सुंदर असं साडीचा फॉल बसणार आणि याच्यावर तुम्ही सिल्वर ज्वेलरी वगैरे घालू शकता, एकदम छान दिसणार. तर ह्यातला तुम्हाला कोणता जर पॅटर्न आवडला असेल तर तुम्ही स्क्रीनशॉट घ्या आणि आमच्या व्हॉट्सअप नंबरवर पाठवा, आमची टीम तुम्हाला रिप्लाय करेल. तर आमचा हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कळवा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आम्हाला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर सुद्धा फॉलो करा. आमची इंस्टाग्राम आणि फेसबुक I D आहे इंगळे साडी हाऊस. Thank you.